मित्रांनो नमस्कार. मंथन आणि शिवम बघा इथं मध खात आहेत. आम्ही सहज बघत होतो आज मोहळ, पण या मोहळाच्या ना माशाच नव्हत्या. त्यांनी जो पोळ आणि मधाचा जो कांदा आहेत ते सोडून ते इथून निघून गेलेले आणि जे मध शिल्लक आहे त्याच्यामधला त्याच्यावर एक पण मासे नव्हते. तर मग आज मंथन आणि शिवमला ते मध खायला भेटलेलं आहे. म्हणजे बघा त्यांनी जेवढं पाहिजे होतं तेवढं मध ते इथून घेऊन निघून गेलेले. आणि हा जो पोळ आहे हा पोळ आपण खूप दिवसापासून बघत होतो. तर आता इथं खालची जी पोळी आणि वर मध आहे हे एकदम नॅचरली म्हणजे निसर्गातलं जे फुलांमधलं जे मध राहते ओरिजिनल ते मध आज मंथनला आणि शिवमला खायला भेटलंय. मंथन कसं आहे मध? शिवम कसं लागतंय रे?
ओरिजिनल.
ओरिजिनल आहे. बघा इतका आनंद झाला आज त्यांना मध खायला आणि पोळ काढायला पण मजा आली आम्हाला आणि त्यांना खायला पण खूप आनंद झाला. मध तुम्हाला बघून सुद्धा तोंडाला पाणी सुटलं असं मध आहे बघा, एकदम रसरशीत मध आहे ते. आता त्याच्यात मेन पण राहत आहे, पण हे खाऊन चावून खाल्लं तरी चांगलं राहतं, याला काहीच होत नाही. बघा एकदम लाल बुंद असं मध येते. आपण आणि त्याला थोड्याशा छोट्या छोट्या मुंग्या पण लागलेल्या आहेत. म्हणजे ज्यावेळेस मधमाशा त्या पोळ सोडून गेल्या तर लगेच त्याला ज्या चिकूच्या झाडाच्या मुंग्या आहेत छोट्या छोट्या त्या लागल्या होत्या. इतकं छान याचं मेन पण दिसतंय. आता जो पूर्ण कांदा चावून जरी खाल्ला तर चालतो, कारण तो गोड लागतोय, असा पिठाळ पिठाळ पण लागतोय. खूप छान असा आनंद पोरांना भेटलेला आहे आज मध खाण्याचा. मुलं खूप खुश झालेले आहे. ते गिळायचं नाही आता, खाऊन खाऊन थुकून टाकायचं ते.
काय चुकून टाकायचं? काय चुकून टाकायचं? आई, आम्ही मधाचा मी थुकून टाकतो.
पप्पा, ही राणी चावती का आपल्याला?
मग राणी माशी चावती ना.
ती काय करती? ती तिचं तोंड घालून. ती तोडून खाऊ.
हे बघ, हे जे राहिले ना, हे मध आहे. मेन मेन हा मेन आहे.
पप्पा, यांचं घर हे असतं.
हम्म.
हे पण.